नमस्कार, आज आपण बघणार आहोत Gilkyachi Rassa Bhaji. तर इथे मी 5 कोवळी गिलके घेतलेली आहे, ते आपण स्वच्छ धुवून घेऊया. आता एका कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून झाले की त्याच कढईमध्ये आपण 3 चमचे तेल घालून घेऊया. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालूया, अर्धा चमचा जिरं आणि बारीक कापून घेतलेला लसूण आणि पाव चमचा हिंग घालूया. लसूण गोल्डन ब्राऊन झाला की यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालूया आणि आता आपण यामध्ये बारीक कापून घेतलेली गिलकी घालून घेऊया आणि हळदीसोबत हे छान परतून घेऊया. 1 मिनिटभर आपण गिलकी छान परतून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये 1.5 चमचा लाल तिखट घालूया, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि चवीपुरतं मीठ घालूया आणि पुन्हा एकदा मसाल्यांसोबत ही गिलकी छान परतून घेऊया. आता आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. वाफेवरती थोडंसं हे गिलकं शिजलेलं आहे, पण आपण आता यामध्ये पाणी घालूया. साधारण 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे. आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून साधारण 2 ते 3 मिनटं छान शिजवून घेऊया. आता आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालूया आणि 5 मिनटं रस्सा छान घट्ट होईपर्यंत हे गिलकं शिजवून घेऊया. तर इथे आपली गिलकं तयार आहे.